खेड तालुक्यातील निगडे मोरेवाडी येथील संजय मोरे यांच्या घराकडे जाणारा मार्ग हा जांभा दगड लावून बंद करण्यात आला आहे. माजी सरपंच रामचंद्र उर्फ बारक्या मोरे यांनी राजकीय व वैयक्तिक वादाचा राग काढण्यासाठी आपल्या घराकडे जाणारा मार्ग जांभा दगड लावून बंद केला असल्याचा आरोप संजय मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना व्यक्त केला आहे. संजय मोरे यांच्या कुटुंबाचे यामुळे मोठ्या प्रमाणात हाल होत असून याबाबत त्यांनी खेड पोलिसांना देखील या घटनेची माहिती दिली आहे. परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाकडून त्यांच्या घराकडे जाणारा मार्ग खुला करण्यात आलेला नाही. प्रशासनाने लवकरात लवकर हा मार्ग खुला करून आमच्या कुटुंबाची होणारी गैरसोय तात्काळ दूर करावी अशी मागणी संजय मोरे यांनी माध्यमांकडे केली आहे.
या निगडे गावामध्ये पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे, पावसाचं पाणी खूप आल्यामुळे आमच्या घराजवळ जो जाणारा एक रस्त्याच्या कडेला नाळ्याचं पाणी आहे, त्या गटारामधून पावसाचं, जिल्हा परिषदेच्या रस्त्याच्या गटारामधून पावसाचं पाणी वाहत होते. पाणी वाहत असताना ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री रामचंद्र दिनकर मोरे, त्यांचा मुलगा अनिकेत मोरे, उमेश मोरे, आणखी महेश काशीराम मोरे या चौघा जणांनी जिल्हा परिषदच्या रस्त्यावरती जांभा दगडाचं बांध घालून पावसाचे पाणी अडवल्यामुळे आमच्या घरामध्ये पाणी घुसायचा प्रयत्न झाला, पाणी घुसत होता. आमचे घर हे इथे 40 पिढ्यां, आमची इथे ही तिसरी ते चौथी पिढी आहे आणि आमचे वडिलोपार्जित घर आहे. आमच्या वडिलोपार्जित घराचा जाण्याचा रस्ता आमचा अडवलेला आहे जांभा दगडाचा बांध घालून.
आज आमच्या इथे पूर्ण पाऊस जास्त पडल्यामुळे पाणी खूप आलं. त्यांनी रामचंद्र मोरे यांनी खूप दगड टाकले, त्याच्यामुळे पाणी पूर्ण उलटं फिरलं आणि आमच्या घरापर्यंत आलं. पूर्ण पायऱ्यांपर्यंत पाणी आल्यामुळे आम्हाला सर्व घरच्यांची गैरसोय झाली. बाहेर पडण्यासाठी पायवाटा बंद झाल्या. त्याच्यामुळे आम्हाला जरी काही अचानक माझे आई वडील आहे ते आजारी असतात, म्हातारे झाले, जर अचानक काही कंडिशन आली मेडिकल इमर्जन्सी तर मग बाहेर पडणार कसं? आम्ही प्रशासनाला फोन केलेले, तलाट्यांना बोलवलं होतं, तसेच आम्ही पोलीस पाटलांना पण बोलवलं होतं गावातल्या, परंतु त्यांनी येऊन फक्त तलाट्यांनी सांगितलं की फक्त दगड हलवा, तसं त्यांनी केलं, परंतु आम्हाला जाण्यासाठी प्रॉपर असा रस्ता किंवा वहिवाट मिळाली नाही आहे. त्यामुळे आमचे त्यांनी आता केले, परंतु ते सांगतात की जमीन माझी आहे आणि जर परत त्यांनी उद्या परवा किंवा 2 दिवसांनी अजून सांगितलं की नाही आता मी काही करू शकतो, जमीन माझी आहे, कारण त्यांनी तसं तलाट्यांसमोरच बोललेत. आम्ही तर सामान्य माणसं आहोत, परत त्यांनी आमच्यावरती अतिक्रमण केलं, आमच्या जमीन ते आम्हाला काही त्रास दिला तर मग आम्ही जाणार कुठे किंवा बाहेर पडणार कसं? त्यामुळे प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी आम्हाला बाहेर जाण्याचा रस्ता मोकळा करून द्यावा.
सरकारी रस्ता आहे आमच्या घराच्या शेजारीच. त्या शेजारी मोठा पाऊस पडल्यामुळे खूप गटार आहे म्हणा, तिथे पण गटाराने पाणी वाहत असताना भरपूर पाणी वरपासून पाणी आमच्या वाडीचं पूर्ण निगडे गावाचं निम्मं पाणी आमच्या इथे येत असतं.
त्याच्यामुळे तो गटाराच्या तिथून खूप म्हणजे रस्त्याच्या वरती पाणी वाहत होतं, परंतु तिथे येऊन त्या रामचंद्र मोरे जे आहेत, ग्रामीण सदस्य आहेत, परत त्यांचा मुलगा, त्यांचे दोन पुतणे, असे सर्वांनी येऊन तिथं जांभा दगड तिथून आणला. तिथे रस्त्यावरती सरकारी रस्ता असताना देखील तिथे जांभा दगड घालण्यात आला, जांभा दगड बांध घालण्यात आला. त्याचं सर्व पाणी उलटं फिरल्यामुळे आमच्या घरात शिरलं. आज आमच्या घरामध्ये छोटी मुलं आहेत, आज आम्ही आहोत, मात्र आम्ही वयस्कर आहोत. आम्हाला उद्या काही प्रॉब्लेम झाला किंवा उद्या आमच्या सकाळ त्यांची पुढे त्यांची जागा लागते, जागेचे मालक आहेत ते, उद्या तिथे उद्या त्यांच्या गाड्या लागतात, त्यांच्या गाड्या ज्ञानदीपला आहेत, त्यांच्या गाड्या ज्ञानदीपला लागतात, इथे लागतात, त्यामुळे आम्हाला जायला रस्ता मिळत नाही. ते म्हणतात की माझी जागा आहे, मी काही करू शकतो. त्यासाठी आम्हाला निर्णय द्यावा, न्याय द्यावा प्रत्येकाने, एवढीच विनंती आहे आमची, बाकी काही विनंती नाही सर्वांकडे.